पोर्टल पुढील अपडेटमध्ये जिल्हा परिषद औरंगाबाद ZP यामधील छत्रपती संभाजीनगर यामध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीसाठी जे पात्र उमेदवार आहेत यांना समुपदेशनासाठी उपस्थित राहण्याबद्दलचं हे पत्र आहे, ज्यामध्ये दिनांक जे पुढे 4 मार्च 2024 ते 6 मार्च 2024मध्ये मूळ कागदपत्र पडताळणी शिबिर त्यांचं आयोजित करण्यात आलेलं होतं. आणि त्यानुसार छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेकडील पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीकरिता सोबतच्या यादीतील पात्र उमेदवारांची दिनांक 28/5/2024 रोजी समुपदेशनाने पदस्थापना प्रक्रिया जी आहे ती राबवण्यात येणार असून तरी समुपदेशनासाठी वेरूळ सभागृह, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे मूळ कागदपत्रासह सकाळी 10 वाजता उपस्थित राहण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर याचाच अर्थ शिक्षक पदभरतीमधील पुढील उमेदवारांना जॉईन होण्यासाठीची प्रक्रिया चालू झालेली आहे. म्हणजेच पुढील पवित्र पोर्टलवरील अपडेट येण्यासाठी सुद्धा आपण निश्चितच त्यामध्ये वाट पाहू शकतो. धन्यवाद.